नमस्कार. ही आजपर्यंत मी रेकॉर्ड केलेल्या गोष्टींमधली एखाद वेळेस सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टींमधली एक असू शकते. ही माझ्यावर घडलेली गोष्ट आहे आणि ज्या व्यक्तींबद्दल ही गोष्ट किंवा हा व्हिडिओ आहे ते ह्यात पुढे तुम्हाला दिसतील. तर हा व्हिडिओ मराठीत आहे, पण मी इंग्रजी आणि हिंदीमध्ये पण हा रेकॉर्ड करण्याचा विचार करतोय. So if you are watching this and you don't understand Marathi, please look for a link somewhere on this screen and there will be a video in English and or Hindi, which is basically a parallel to this video. Okay, तर झालं असं की एक दोन दिवसापूर्वीची गोष्ट आहे. मी ऑफिसमधून निघालो होतो आणि घरी येता येता एक फारच भयंकर असा ट्रॅफिक जॅम होता, भयंकर पाऊस आणि बहुतेक काही ठिकाणी वीजही नव्हती आणि मी एका नाक्यावर होतो जिथून मला यू टर्न घेऊन परत यायचं होतं. अगदी साधारण दोनशे तीनशे मीटरचं अंतर असेल जिथे मला साधारण वीस पंचवीस मिनटं लागले. मी ट्रॅफिकमध्ये होतो. त्या दिवशी माझ्याकडे माझी कार होती आणि मोठी गाडी असल्यामुळे मी अजूनच जास्त सांभाळून सांभाळून चालवत होतो, कारण लोक कुठूनही येत होती, उलट्या उलट्या बाजूने किंवा मधूनच कुठेतरी शिरत होते, असं बरंच काही काही चाललं होतं. तर मी सांभाळून सांभाळून चाललो होतो, तर बऱ्यापैकी हळू चाललो होतो. अगदी त्या नाक्यावर पोचलो जिथे मला यू टर्न मारायचा होता. तिथे एक पोलिसमॅन होते, ट्रॅफिक पोलीस, आणि ते सगळ्यांना गाईड करत होते. ते आणि त्यांची टीम तीन चार जण होते ते. तर झालं असं की मी यू टर्न घेत होतो आणि मला नीट दिसत नव्हतं पावसामुळे आणि अंधार होता, फार प्रकाश पण नव्हता, तर बऱ्याच गोष्टी होत्या. त्यामुळे मी अजून हळूहळू जात होतो आणि त्यांच्याजवळ पोचलो मी तेवढ्यात लक्षात आलं की ते एकदम वैतागलेले होते माझ्यावर की काय चाललंय, किती हळू चालवतोय, लवकर चालव, आणि ते एकदम गोष्टी बोलले मला. मी शांतपणे तिथून निघून गेलो, हळूच गेलो, मी काही वेग वाढवला नाही, हळूच गेलो आणि निघून घरी आलो. आणि मग मी विचार करत होतो की हे जे काही झालं ते जे बोलले मला, तर प्रथम रिॲक्शन जे नॉर्मल असतं कोणत्याही व्यक्तीचं ते असा थोडासा रागही आला असेल मला की का मला का म्हणून बोलले, मी काहीच चुकीचं केलं नव्हतं आणि असं त्यांना बोलायची गरज नव्हती. पण मी नेहमीप्रमाणे काही रिॲक्ट न करता किंवा त्या गोष्टीवर काही ॲक्शन न घेता थोडा वेळ विचार केला आणि माझ्या लक्षात आलं की बराच बॅकग्राऊंड असेल त्या गोष्टीला, की बरंच काही काही झालं असेल मी तिथे पोचण्याच्या अगोदर. त्यामुळे मी घरी येऊन साधारण एक तास दीड तास थांबलो आणि मग मी पुन्हा तिथे गेलो तोपर्यंत ट्रॅफिक सगळं एकदम सुरळीत चालायला लागलं होतं, सिग्नल चालायला लागले होते, सगळं पाऊस थांबला होता जवळजवळ. आणि मी त्या चौकात जरा लांब गाडी लावली, म्हणजे चांगल्या ठिकाणी, आणि मग त्या चौकात गेलो आणि त्या साहेबांना शोधून काढलं आणि त्यांना मी म्हटलं की नमस्कार. म्हणजे मी त्यांच्याशी बोलायला गेलो तर ते मा प्रथम त्यांनी मला ऑफकोर्स ओळखलं नाही, पण एका मिनटात त्यांच्या लक्षात आलं की मी काहीतरी बोलायला आलो आणि त्या ते त्याचा संबंध त्याच संध्याकाळी झालेल्या कोणत्या तरी गोष्टीशी असावा. अजून काही लोक त्यांच्याशी बोलायला आले असतील एखाद वेळेस, ह्या ह्यामुळे हे झालं असेल. तर ते मला विचारू लागले, काय झालं, काय केलं, मी तुमचा फोटो काढला का गाडीचा, काळजी नका करू, मी काही चलान वगैरे कोणाला दिलेलं नाही आज. तर मी त्यांना म्हटलं नाही, तुम्ही मला वाटत नाही तुम्ही माझ्या गाडीचा फोटो काढला, पण असं झालं की मी इथून गेलो तेव्हा तुम्ही खूप वैतागलेले होता आणि तुम्ही म्हणजे मला काही बोललात जे मला वाटतं की तुम्हाला माहिती असलं पाहिजे की मी खरंच प्रामाणिकपणे चालवत होतो गाडी. तर त्यांना वाटलं मी तक्रार करतोय आणि ते म्हणजे थोडे आधीच वैतागलेले होते, तोपर्यंत जरा शांत झाले होते, पण ते थोडं एक्सप्लेन करायला लागले आणि मी तेव्हा त्यांना थांबवलं. म्हटलं मी रागावून आलेलो नाही आहे, प्रथम मी तुम्हाला हे सांगायला आलो आहे की आमच्यासारखी काही लोकं आहेत, बरीच लोकं असतील जे खरोखर प्रामाणिकपणे तुमच्या कामाचा, तुम्ही जे करता त्याचा आदर करून आम्ही फार प्रामाणिकपणे सगळे नियम पाळून गाडी चालवतो. मला गाडी चालव चालवता चालवता आता चोवीस वर्ष झाली साधारण, आणि आज देखत मी एकही नियम मुद्दाम तोडलेला नाही ट्रॅफिकचा. तर मी हे त्यांना सांगत होतो, पण माझ्या हे लक्षात आलं की ते एवढ्या गोष्टींमधून त्या दिवशी गेले असतील की त्यांना फार ते काही म्हणजे लक्षात येत नव्हतं. पण मी त्यांना एवढंच म्हटलं की तुम्ही पुढल्या पुढल्या वेळेस मला जर बघितलं, मग मी दिसलो किंवा तुमच्या टीमला कोणाला, सगळ्यांनाच सांगितलं त्यांना मी, तर दोन मिनिटाकरता एवढं समजून की हा ना प्रामाणिकपणे चालवत असेल करून तुम्ही स्माईल करा आणि दोन मिनिटं शांत व्हा, एवढंच पाहिजे मला यातून. तर ते हसायला लागले आणि मग ते मला त्यांची बॅकग्राऊंड सांगत होते आणि इतकं अमेझिंग होतं की मला ही कल्पना करणंच शक्य नव्हतं की ते एक्स आर्मी मॅन होते. वीस वर्ष, म्हणजे त्यांनी वीस वर्ष आर्मीमध्ये काम केलेलं आहे, सर्व केलेलं आहे. कारगिलचं युद्ध लढलेत ते, काश्मीरमध्ये टेररिस्टशी लढले आहेत. त्यांनी तर मला ही पण गोष्ट सांगितली की ब्याण्णव साली ते एका बॉम्बब्लास्टमध्ये एवढ्याने वाचले. त्यांच्या शब्दांमध्ये ते म्हणाले की माझा तो पुनर्जन्म होता, एवढं सगळं झालेलं आहे, त्यानंतर ते ट्रॅफिकमध्ये येऊन एवढं इथे काही करताहेत. आणि त्यांच्या पुढे अजून एक गोष्ट आली, मी त्यांना म्हटलं की काळजी करू नका, आपण करू काही, म्हणजे या गोष्टी थोड्या सुधारतील. ते म्हणाले नाही सुधारायचं. हे त्यांच्या बोलण्यात आलं की मला काहीही उमेद नाही की हे सुधारेल, उलट मी बाहेर देशांमधलं बघतो आणि इथलं बघतो, तर असं वाटतंय की हे वाईटच होत चाललं आहे. कुणाला आता काही पडलेलीच नाही आहे, कुणाला कदरच नाही आहे इथे. आमच्या कामाची तर सोडून द्या, पण एकामेकाची पण. आणि हे काही सुधारताना मला दिसत नाही आहे. तर ते अठ्ठावन्न वर्षाचे आहेत आत्ता, मी जेव्हा हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय, आणि ते म्हणाले, सॉरी छप्पन्न वर्षाचे आहेत, आणि ते म्हणाले की माझे दोनच वर्ष बाकी आहेत रिटायरमेंटसाठी, पण मला तेवढेही करायची इच्छा नाही आहे. जर मला एखाद्या शांत ठिकाणी बदली मिळाली नाही तर मी एखाद्या वेळेस रिटायरमेंट घेऊन टाकीन. आणि मला त्यावरनं मी घरी जाऊन माझ्या कुटुंबाशी बोललो, माझ्या मुलाशी बोललो, आणि मला हे फारच ही हे खटकत होतं, खंत लागली होती की हे असं व्हायला नको, जे एवढी लोकं मेहनत करतात. आणि आता ह्यात बरेच बऱ्याच बाजू असतील, कोणी येऊन दुसरं मला सांगू शकतो, कोणी वेगळ्या प्रकारे काही केलं असेल, पण मी ह्या ऑफिसरची गोष्ट करतोय की त्यांनी जे केलं आहे इतके वर्ष, इतक्या प्रकारे आपल्या देशाला त्यांनी सुरक्षा विभागात वेगवेगळ्या प्रकारे आर्मीमध्ये, पोलीसमध्ये राहून त्यांनी एवढे प्रयत्न केलेले आहेत. आपण किमान त्यांचा मान ठेवण्यासाठी काही बेसिक गोष्टी करणं गरजेचं आहे. तर दुसऱ्या दिवशी मी त्यांना काही ठिकाणी फिरून शोधून काढलं आणि त्यांची एक छोटीशी भेट घेतली, ती पाहूया आपण पटकन. नमस्कार, मी पुण्यात सांगवी इथे आहे, सांगवीच्या पोलीस चौकीवर, आणि माझ्याबरोबर हे काराळे साहेब आहेत. त्यांना मी काल भेटलो आणि काल आमची आमची काही चर्चा झाली, त्यातनं दोन तीन गोष्टी ज्या निघाल्यात. आता हे छप्पन्न वर्षाचे आहेत, रिटायरमेंटला ह्यांच्या दोन वर्ष बाकी आहेत. ट्रॅफिक हे आपल्याच इथे काळेवाडी चौक म्हणून आहे, तिथे ट्रॅफिक काल मॅनेज करत होते आणि मी ह्यांची हालत काल बघितली की ट्रॅफिक कसं होतं, पाऊस कसा होता आणि हे कशा प्रकारे त्रस्त होते तिथे, हे आणि ह्यांची पूर्ण टीम. आणि त्यानंतर मी जेव्हा ह्यांच्याशी बोललो तेव्हा मला हे बोलता बोलता असं बोलून गेले की ज्या प्रकारे ट्रॅफिक इथे आहे आत्ता, ज्या प्रकारे लोक गाड्या चालवत आहेत किंवा ज्या प्रकारे यांचा आता ॲटिट्यूड आहे, तर ह्यांना फारशी उमेद नाही आहे की हे काही सुधारेल, असं ह्यांच्या बोलण्यात काल आलं. ते काल त्रस्त होते, एकदम थकलेले होते म्हणूनही असेल, पण ते माझ्या डोक्यातून गेलं नाही. म्हणून आज मी ह्यांना शोधून काढलं, कुठे कुठे जाऊन शोधून काढलं आणि ह्यांना पुन्हा भेटलोय. आणि मला ह्यांना सांगायचं होतं की असं नाही आहे, आमच्यापैकी काही लोक आहेत जे खूप प्रयत्न करतात, ह्यांचं जे काम आहे, ट्रॅफिक पोलीस, आपले बाकी पोलीस, आर्मीमधली लोकं, ह्यांचं जे काम आहे हे आम्हाला माहिती आहे की किती कठीण आहे. आणि बरं, एक सांगण्याची गोष्ट आहे, हे साहेब वीस वर्ष आर्मीमध्ये सर्व करून मग पोलीसमध्ये आलेले आहेत, बरं का. कारगिलची जी नव्याण्णवची जो जे युद्ध होतं कारगिलचं, त्यात ह्यांनी जे टायगर हिल म्हणजे सगळ्यात महत्त्वाच्या पॉईंट्सपैकी एक, ह्यांच्या रेजिमेंटने तो पुन्हा कॅप्चर केला.
पार्टिसिपेट केलंय. हो.
ह्यांचे किती तेव्हा साथी अ, घायल झाले असतील किंवा गेलेही असतील त्या युद्धात, हे मला तर कल्पना पण नाही, तुम्हाला मला त्याचं काही म्हणजे आपल्याला त्याची कल्पना पण करता यायची नाही. त्यातून ते आपल्याला युद्ध जिंकून आपल्या देशासाठी ह्यांनी सर्व्हिस दिलेली आहे आर्मीमध्ये. त्याही अगोदर काश्मीरमध्ये ब्याण्णव साली, सत्तावीस मार्च एकोणीसशे ब्याण्णव साली ह्यांनी मला एक घटना सांगितली ज्यात हे एका बॉम्बलास्टमध्ये अगदी एवढ्याने वाचले.
सत्तावीस मार्च.
त्यांनी त्यांच्या शब्दात सांगतो, त्यांचा पुनर्जन्म होता तो. आता ह्या गोष्टी ऐकल्यावर ह्या माणसाला मी जर ट्रॅफिक मॅनेज करताना बघतोय आणि बघतोय की बाकी लोक, बरीच लोक, म्हणजे मी बघितलं जे, की कोणाला कदर सोडा म्हणजे काहीच पडलेली नाही आहे की एवढं काही होतंय, पाऊस पडतोय, एवढा एवढा त्रास होतोय लोकांना बाकीच्यांना आणि आपण आपापलंच बघतोय. हे बघून जर हे मला म्हणाले की मी माझी दोन वर्ष उरलेली करायची का नाही विचार करतोय, रिटायर होऊन जातो, हे बरोबर आहे का? आपण याचा विचार करावा, आपण सगळ्यांनी याचा विचार करायचा. ह्याबद्दल मी तुमच्याशी बोलीन, पण मला ह्यांना भेटून ह्यांना सांगायचं होतं पुन्हा की अगदी उमेद गेलेली नाही, आम्ही काही आहोत, थोडा प्रयत्न करतो. बरं का साहेब? तर तुमची दोन वर्ष तर आम्हाला पाहिजेच आणि त्यापुढे पण तुमचं अजून आयुष्य आम्हाला बरंच पाहिजे आहे. तर बरं, मी बोलीन ह्यावर, पण ह्यांच्यावर हा व्हिडिओ इथे मी थांबवतो आणि ह्यांना प्रथम आम आमच्या सगळ्यांकडनं, आपल्या सगळ्या सगळ्यांकडनं धन्यवाद देतो ह्यांच्या सर्व्हिससाठी, आर्मीमधल्या आणि पोलीसमध्ये आता जे करतात त्यासाठी. ठीक आहे, आपण पुढे बोलू ह्यावर. बरं, तुम्ही कारळे साहेबांचं आत्ता त्यांच्याबद्दल आणि त्यांच्या तोंडूनही काही गोष्टी ऐकल्या. तर मला असं वाटतं की आपण कोणीच मुद्दाम कोणाला त्रास द्यायचा म्हणून गोष्टी करत नाही. ट्रॅफिकमध्ये ड्राईव्ह करत असताना आपल्याकडनं बऱ्याच गोष्टी घडत असतात, चुका म्हणा किंवा अशा गोष्टी ज्याने दुसऱ्यांना त्रास होतो आहे. त्यात नियम तोडणे हा तर प्रथमच, म्हणजे रॉंग साईडने जाणे, सिग्नल लाल असताना गाडी नेणे किंवा आपली लेन सोडून कुठेतरी घुसून पटकन जायचा प्रयत्न करणे. सगळ्यांनाच घाई असते, ह्यात वादच नाही, नेहमीच घाई असते. आजपर्यंत घाई नसलेला माणूस मी मला वाटतं मी फार क्वचितच बघितलेला असेल. पण आपल्याला जर ही गोष्ट आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी सुधारताना बघायची आहे तर आपल्यापासून सुरुवात आहे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत. किमान यापुढे मी हे बरेच वर्ष करतोय, तुम्हाला रिक्वेस्ट करतोय की ट्रॅफिक पोलीस किंवा दुसरे police officers, constables, army men of course, security agencies, even private security agencies, ही लोकं जी काम करतायत दिवस रात्र, त्यांचं काम फार कठीण आहे. माझ्या कुटुंबात काही काका मावशी आहेत माझे जे पोलीसमध्ये होते किंवा आहेत अजूनही, आणि मला माहिती आहे की त्यांचं काम किती कठीण आहे. मला त्यांचं त्यांच्या तब्येतीवर किती परिणाम झालेला त्यांच्या कामाचा, त्यांच्या शिफ्टचा, त्यांच्या स्ट्रेसचा, हे सगळं मला नेहमी दिसून येतच. आणि हे फार कॉमनसेन्सिकल आहे. आपण फक्त बघितलं तर आपल्या लक्षात येईल की खरंच फार कठीण आहे हे काम. त्यामुळे किमान पक्षी आपल्याला ह्यांचा एवढा आधार आहे, एवढ्या ठिकाणी गोष्टी चालतात. जेव्हा एमर्जन्सी असते तेव्हा हीच लोकं पुढे असतात. त्यामुळे जेव्हा एमर्जन्सी नसते किंवा छोटीशी एमर्जन्सी, पावसासारखी एमर्जन्सी ही म्हणजे शहरात थोडासा पाऊस पडला ही एमर्जन्सी नव्हे. हा हा असा भाग आहे की थोडंसं आपण ह्याला मॅनेज करू शकतो, थोडं आपण शांत होऊ शकतो. एका ठिकाणी आपण उशिरा पोचलो किंवा थोडं काही आपलं चुकलं, एखादा एखादा सिनेमा एखाद्या सिनेमाची सुरुवात चुकली तर एवढं काही मोठं होणार नाही. ॲम्ब्युलन्स असेल तर तिला जाऊ द्या, पण आपल्याला एवढी घाई करायची आणि एवढा त्रास करून घ्यायची आणि दुसऱ्यांना त्रास द्यायची खरंच गरज नाही असं मला वाटतं. तर तुम्हाला जर हे पटलं असेल तर प्रथम मला सांगा कॉमेंट्समध्ये आणि आपण बोलूया ह्याच्यावर, आपण चर्चा करू शकतो वेगवेगळ्या फोरम्समध्ये की आपण काय करू शकतो. आपण जे नागरिक आहोत आपापल्या हिशोबाने आपापल्या बाजूने आपण काय करू शकतो. फार छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण त्यांचा जो इम्पॅक्ट आहे त्याने तो खूप मोठा असू शकतो. आणि असे ऑफिसर्स आपल्याला रिटायर होताना नको आहेत लवकर. आपल्याला पाहिजे की त्यांनी त्यांची सर्व्हिस पूर्ण करावी आणि छानपैकी अगदी मनापासून त्यांनी जे पण काम केलं ते करून त्यांनी रिटायर व्हावं आणि पुढच्या पिढ्यांनी हेच काम पण पुढे चालू ठेवायला हवं आहे. तर बोलूया आपण. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.